नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एकोणतीस ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र पूर्व विदर्भात असून आज रात्री ते मध्य प्रदेशमध्ये जाईल. आज राज्यात मध्यम स्वरूपाचे वारे वाहतील. तसेच आज नांदेड, लातूर, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, जालना तसेच बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, अहिल्यानगरचा उत्तर भाग तसेच संभाजीनगर तसेच नाशिक जिल्ह्याच्या मालेगावमध्ये तसेच धुळे, जळगाव या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई उपनगरात तसेच डहाणू, पालघर तसेच नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भाग तसेच नंदुरबार, बुलढाणा तसेच बीड जिल्ह्याच्या इतर भागात, सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिम भाग, पुणे जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच पुणे जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. मी कालच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून तसेच मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार बीड, लातूर, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यात पण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे. याबाबत मी दिलेल्या कालच्या अंदाजात मुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते. अजून इतर जिल्ह्यातील माहिती मिळायची आहे. तसेच मी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजीच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून त्या भागात अतोनात नुकसान झाले आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.